राज्यातील शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या महत्त्वाच्या ताज्या शेतीविषयी आणि शेतकऱ्यांच्या योजनाविषयी महत्त्वाच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बातमीपत्रात सुरुवात करूया. वाल्मिक कराडचे मुंडे कुटुंबाशी व्यावसायिक संबंध, दमानी यांचा कागदपत्रांसह खळबळजनक दावा. पीक विमा घोटाळ्यातसुद्धा धनंजय मुंडे यांचे अग्रस्थानी नाव. त्यानंतर पुढील बातमी, मराठवाड्यात 13,500 छतांवर बसवणार सौर ऊर्जा संच. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना मराठवाड्यात राबवणार. सिंचनाच्या कामांना गती देण्याचे आदेश. 100 दिवसांच्या कालावधीचे सुयोग्य नियोजन करा, विखे पाटील यांनी घेतली बैठक. अपघातातील जखमींना कॅशलेस उपचार, नितीन गडकरी यांची माहिती. जखमींना 1.5 लाख तर मृतांच्या कुटुंबियांना 2 लाख मदत. त्यानंतर पुढील बातमी, भारतीय फळ विकास परिषद आणणार डिजिटल मंडी, पारदर्शक कारभारासाठी महत्त्वाची योजना. साखरेच्या MSP वाढीची 9 वर्षात भेट, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांचे सुतोवाच. सोयाबीन खरेदीला 8 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ, पणन मंत्री रावल यांची माहिती. शेतकऱ्यांना बारदाना स्वीकारण्याचे महत्त्वाचे आदेश. सर्व शाळांमध्ये मराठी विषय सक्तीचा करणार, पुढील शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची माहिती. शासकीय रुग्णालयात दर्जेदार सेवा द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. रब्बीचा पेरा सरासरी क्षेत्राच्या दुप्पट, मक्याची पेरणी सरासरीच्या चौपट, 29,663 हेक्टरवर झाली पेरणी. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आताच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओसुद्धा नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.